बीज सोहळ्यासाठी देहू नगरीत मोठ्या संख्येने वारकरी दाखल होत आहेत. त्यासाठी आता देहू नगर पंचायत प्रशासन सज्ज झाले आहे. देहूत येणाऱ्या वारकऱ्यांसाठी एक हजार मोबाईल टॉयलेट, फिरते स्वच्छतागृह ठेवण्यात आले आहे. इंद्रायणी नदी घाट परिसराची देखील स्वच्छता करून त्याची पाहणी करण्यात आली आहे. इंद्रायणी नदीत स्नान केल्यानंतर घाटावर महिलांसाठी खास चेंजिंग रूम देखील तयार करण्यात आले आहेत. तर स्वच्छता राखण्यासाठी मोबाईल टॉयलेट आणि फिरते शौचालय करण्यात आले आहेत.
आपण आत्ता तुकाराम बीज सोळा तारखेला आहे, रविवारी आहे, त्याच्यामुळे हा अगदी दोन ते तीन दिवस राहिलेला आहे. आपण आत्ता पूर्णपणे घाटाची आत्ता पाहणी करतो आहे. घाटामध्ये जी काही स्वच्छता आहे ती स्वच्छता आता पूर्ण रोज दिवसातून दोन वेळा आपण घाटाची स्वच्छता करत आहोत. त्याचबरोबर इथं आपण मोबाईल टॉयलेट्सची उभारणी केलेली आहे. महिलांसाठी चेंजिंग रूम आहे, चेंजिंग रूमची पण आपण व्यवस्था केलेली आहे. लोकांना आपण आता इथे फलक लावणार आहे चेंजिंग रूम असे स्वच्छतेबाबतचे. त्याचबरोबर पाण्या पाण्याजवळ आता लहान मुलांना पाण्यापासून बाजूला ठेवा, अशा वेगवेगळ्या सूचना ह्या नगरपालिकेमार्फत देण्यात येणार आहेत. आणि तसेच विद्युत विभागाला आपण पूर्ण घाटावर जे काही आपले हायमास्ट आहेत किंवा पथदिवे आहेत ते पथदिव्याची पूर्ण पाहणी देखील केलेली आहे. शहरातील सगळ्या ठिकाणचे जे पथदिवे आहेत ते चालू राहतील याची आम्ही दक्षता घेत आहोत. त्याचबरोबर शहरामध्ये ज्या विविध ठिकाणी खड्डे वगैरे आहेत रस्त्यावर ते पण पूर्ण बुजवण्यात आलेले आहे. एक दोन ठिकाणचं सध्या काम चालू आहे. पूर्ण बीचच्या दुरुस्ती दृष्टीने आपण तयारी नगरपंचायतमार्फत केलेली आहे. विविध ठिकाणी सी सी टी व्ही बसवण्याचं काम येत्या दोन दिवसात पूर्ण होईल. त्याचबरोबर पब्लिक ॲड्रेस सिस्टीम आहे तर ती देखील आपण चौदा तारखेपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे.